श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आयुष्य म्हणलं की सगळ्यांच्या आयुष्यात काही ना काही अडचणी ही असतातच. अडचणीतून मार्ग काढत काढतच प्रत्येक माणूस हा जगत असतो. प्रत्येकाला काही ना काही संकट, काही ना काही दुःख हे असतंच. पण या अडचणीतून, संकटातून जर बाहेर पडायचं असेल, योग्य मार्गाने आपल्याला बाहेर पडायचं असेल तर परमेश्वराच्या भक्तीशिवाय दुसरा पर्याय नाही, असं मला अगदी मनापासून वाटतं. आता भक्ती करायची म्हटलं तर कुठल्या देवाची करायची, कशा पद्धतीनं करायची हे अनेकांना माहिती नसतं. आता भक्ती म्हणजे काय की देवापुढं देवपूजा केली की झाली भक्ती, असं नाही. भक्ती करण्याच्या अनेक पद्धती आहेत. देवाची भक्ती करत असताना आपला सर्वप्रथम देवावर विश्वास असायला हवा आणि भक्तीची सुरुवात ही माणसापासूनच व्हायला हवी. आता परमेश्वरावर विश्वास ठेवून कोणतीही भक्ती आपण करू शकतो. जसं की मी सांगेन असं की जर गुरुचरित्र पारायण कुणाला करायचं असेल तर ते आवर्जून करावं, कारण गुरुचरित्र पारायण हा अत्यंत दिव्य असा ग्रंथ आहे. पण फक्त त्याच्याबद्दल माणसांना पुरेशी माहिती नसल्यामुळं अनेक वेळा माणसं करत नाहीत. पण मला असं मनापासून वाटतं की प्रत्येकानं अगदी वर्षातून 1, 2, 3 वेळा तरी, किंवा जर त्यांची इच्छा असेल तर अनेक वेळा करावं. पण गुरुचरित्र पारायण हा अत्यंत दिव्य असा ग्रंथ प्रत्येकानं वाचायलाच हवा असं मला अगदी मनापासून वाटतं. गुरुचरित्र पारायण हा ग्रंथ आपण आपल्या पद्धतीनुसार वाचू शकतो. म्हणजे जर कुणाला मांडणी करायची असेल तर मांडणी करून वाचू शकतो. जर कुणाला मांडणी करायची नसेल तर देवासमोर बसून सुद्धा वाचला तरीही चालतो. पण प्रत्येकानं करणं हे मात्र महत्त्वाचं आहे.
त्याची मांडणी करून किंवा देवासमोर बसूनही तुम्ही या गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करू शकता. वेगळी मांडणी करायलाच हवी असं काही नाही. तुमच्या जर घरात पितृदोष असेल तर त्यापासून सुद्धा या गुरुचरित्र ग्रंथाचं जर तुम्ही वाचन केलं तर पितृदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, अडकलेली कामे मार्गी लागतात आणि आपल्या घरात सतत मंगलमय वातावरण राहतं, सतत सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येते. त्यामुळं प्रत्येकानं हे गुरुचरित्र पारायण करून नक्कीच बघावं. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला एक विनंती आहे की जर तुम्ही नवीन आला असाल आणि या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटही करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होवोत ही प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.